अर्थ मंत्रालयाच्या अहवालानुसार जागतिक शेअर बाजारात मोठी घसरण होण्याची शक्यता आहे, ज्याचा भारतीय बाजारावरही परिणाम होऊ शकतो. या अहवालात असं स्पष्टपणे नमूद केलं आहे की जगभरातील शेअर बाजारांवर मंदीचं सावट आहे आणि गुंतवणूकदारांनी पुढील काही दिवसात विशेष सावध राहणं आवश्यक आहे. भारतीय बाजारपेठ तुलनेत सध्या स्थिर वाटत असली तरी जागतिक घडामोडींचा परिणाम आपल्या बाजारावरही दिसून येऊ शकतो. खास करून जागतिक आर्थिक धोरणातले बदल आणि काही देशांच्या आर्थिक मंदीमुळे मोठी घसरण होण्याची शक्यता आहे. आता पाहूयात की शेअर बाजारात घसरण होण्याची प्रमुख कारणं काय आहेत. जागतिक अर्थव्यवस्थेत मंदी. अमेरिकेची आणि चीनची अर्थव्यवस्था सध्या मोठ्या आव्हानांना सामोरी जात आहे. आर्थिक धोरणात बदल, वाढलेलं व्याजदर आणि गुंतवणुकीवर परिणाम करणारे निर्णय यामुळे जागतिक शेअर बाजारात मोठी अस्थिरता पाहायला मिळत आहे. युद्धजन्य स्थिती. पश्चिम आणि आशिया या युरोपमधील युद्धांच्या परिस्थितीमुळे जगातील अर्थव्यवस्थेला धक्का बसत आहे. यातून निर्माण होणाऱ्या अनिश्चिततेचा शेअरवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. अहवालात असंही म्हटलं आहे की काही देशांनी आपल्या आर्थिक धोरणात मोठे बदल केले आहेत. हे धोरण बदलामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर शेअर बाजारातील अस्थिरता वाढू शकते, ज्याचा भारतावरही परिणाम होऊ शकतो. जागतिक अर्थव्यवस्था सध्या अत्यंत संवेदनशील स्थितीत आहे. जर या अनिश्चिततेमध्ये वाढ झाली तर त्याचे पडसाद भारतीय बाजारावर निश्चितपणे उमटतील. त्यामुळे गुंतवणूकदारांनी काळजीपूर्वक विचार करून गुंतवणूक करणं आवाहन झालं आहे. आता भारतीय बाजारपेठेबद्दल बोलूया. सध्या देशातील आर्थिक परिस्थिती चांगली आहे, मात्र काही क्षेत्रांमध्ये आव्हान दिसून येत आहे. कृषी उत्पादन. काही भागांमध्ये पिकांचं उत्पादन घटल्यास अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होऊ शकतो. ऑटोमोबाईल विक्रीत घट. फेडरेशन ऑफ ऑटोमोबाईल डीलर्स असोसिएशनने प्रवासी वाहनांच्या विक्रीत झालेल्या घसरणीबद्दल चिंता व्यक्त केली आहे. एफ एम सी जी क्षेत्रात मंदी. सण उत्सवाच्या काळात काही प्रमाणात सुधारणा अपेक्षित असली तरी सध्याचं संकेत लक्षात घेणं गरजेचं ठरलं आहे. सकारात्मक बाबींचा विचार करता कच्च्या तेलाच्या किमतीत घट, खरीप पिकांच्या पेरणीच्या क्षेत्रात वाढ आणि आगामी रब्बी पिकांसाठी पुरेशी पाण्याची उपलब्धता या गोष्टी भारतीय अर्थव्यवस्थेला आधार देऊ शकतात. तर मित्रांनो, सध्याच्या जागतिक आणि देशांतर्गत आर्थिक परिस्थितीवर बारीक नजर ठेवणं अत्यावश्यक आहे. शेअर बाजारात गुंतवणूक करताना विचारपूर्वक पावलं उचलणं महत्त्वाचे आहे. अर्थ मंत्रालयाच्या या अहवालामुळे आपल्याला वेळेवर सावधगिरी बाळगण्याचा सल्ला तुम्हाला मिळालाय. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.